रोटरी क्लब ऑफ ठाणे सेंट्रलच्या वतीने काल ठाणे शहरातील एन के टी सभागृहामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. रोटरी क्लबच्या कार्यकर्त्यांनी तसंच एन के टी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभाग घेऊन हे रक्तदान शिबिर यशस्वी केलं. गेल्या काही दिवसांपासून रक्ताचा सातत्याने तुटवडा आहे आणि त्यामुळे रक्तदान शिबिरं घेऊन सामाजिक संस्थांनी हा तुटवडा भरून काढावा अशा प्रकारचं आवाहन वारंवार आरोग्य विभागाच्या वतीने करण्यात येत होतं. त्या अनुषंगाने रोटरी क्लब ऑफ ठाणे सेंट्रलच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाला समाजरत्न श्री नानजीभाई ठक्कर ठाणावाला हे उपस्थित होते. रोटरी क्लबच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या रक्तदान शिबिरात रोटरीच्या कार्यकर्त्यांनी त्याचप्रमाणे शाळकरी विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. श्री नानजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. रक्तदान हे करोडो रुपये दान करण्यापेक्षाही अतिशय श्रेष्ठ दान आहे. एका रक्तदात्यामुळे अनेक रुग्णांचे प्राण वाचू शकतात, याकडे श्री नानजीभाई ठक्कर ठाणावाला यांनी सगळ्यांचंच लक्ष वेधलं. यावेळेस रोटरी क्लब ऑफ ठाणे सेंट्रलच्या अध्यक्षा स्वाती येरी, डॉक्टर कलाश्री डोळे, माधवी डोळे, स्वाती निंबाळकर, शीतल थोरात आणि डॉक्टर अविनाश पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
तो जितना रक्त दिया उतना अपवाह बढ़ जाता है और वो रक्त ज़्यादा है हमारे पास तो भी अट्ठाईस घंटे के बाद निकल भी जाता है. तो रक्त देने में बहुत बड़ा फायदा है. और बड़ा फायदा क्या, हमारे लड़के को पूछा, वो बोला हमको पुण्य मिलता है. पुण्य इतना बड़ा मिलता है कि एक करोड़ रुपया दान दिया तो नहीं मिलता, उतना एक रक्तदान से मिलता है. क्यों? कि सामने जिसको जरूरत है उसको रक्त मिल गया, उसका जान बच जाता है. तो ये रक्तदान का बहुत बड़ा फायदा है.
तर यावर्षी आम्ही अ, आत्ताच्या ह्या जुलैमध्ये आणि प्रत्येक येणाऱ्या महिन्यामध्ये आम्ही डिस्ट्रिक्ट प्रोजेक्टमध्ये आमचं अन्नदान म्हणून आम्हाला एक दिलेलं आहे, ते आम्ही करतोय. तसंच गुड टच बॅ बॅड टच हे सुद्धा एक आम्ही अ, शाळांमध्ये मुलांना जाऊन आम्ही अ, जागरूकता कशी असते ती शिकवतोय. त्याचप्रमाणे मेगा प्रोजेक्टसुद्धा आमच्याकडे आम्ही करत आहोत. मग ते चेक डॅम्स आहेत, कुठल्या स्कूल्स रिपेअर्स वगैरे करायचे असतील ते आहे. त्याच्यानंतर कॅन्सर सर्वायकल वॅक्सिनेशनचं सुद्धा आम्ही अ, उपक्रम करत आहोत.
Rotary club of Thane Central त्यांच्या माध्यमातून हा उपक्रम अ, या क्लबनी इथे केलेला आहे आणि त्यांनी अतिशय सुयोग्य अ, ठिकाण निवडले की जेणेकरून विद्यार्थ्यांना अ, रक्तदानाचं आणि त्याद्वारे काही समाजाला देण्याचं ज्या एक संदेश मिळेल तो त्यांच्या सोबत आयुष्यभर राहील.
बहुत ही अच्छा एक्सपीरियंस था.
अच्छे लोग थे, हॉस्पिटलिटी बहुत अच्छी थी, कॉलेज भी अच्छा है, खून देके बहुत ही अच्छा लगा.
मैंने अभी ब्लड डोनेट किया और मुझे बहुत अच्छा लगा ब्लड डोनेट करके. और ये मेरे फ्रेंड्स है, इन्होंने भी किया और मेरा मानना है कि सबको ब्लड डोनेट करना चाहिए. इससे सबको हेल्प भी मिलेगी और अपनी फैमिली को भी हेल्प मिल सकती है.
पहिल्यांदाच दिलं, पण एवढं काय वाटलं नाही, काय असं वाटलं नाही बेहोश वगैरे होईल. मजा आली खूप देऊन.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.